शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणाऱ्या आजच्या दिवसभरातील झटपट अशा ठळक बातम्या आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत, ज्यामध्ये की राज्यामधील शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टी नुकसान भरपाई आणि कर्जमाफीबद्दल एक अत्यंत मोठी खुशखबर देखील समोर आली आहे आणि तीच खुशखबर जाणून घेण्यासाठी तुम्हाला आजचा व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजच्या झटपट अशा ठळक बातम्या. तर मग यामधील आजची पहिलीच ठळक बातमी अशी आहे की मोंढ्यामध्ये तूर गेली बारा हजार रुपयांवर, डाळींचे भावही कडाडले. व्यापारी म्हणतात डाळींचे दर आणखीन वाढण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. हिंगोली येथील बाजार समितीमध्ये तीन मे रोजी तुरीने बारा हजार रुपयांचा पल्ला गाठला होता. भाव वधारत असल्याने डाळींचे दर कडाडले असून येणाऱ्या दिवसांमध्ये यामध्ये आणखीन वाढ होण्याची शक्यता व्यापाऱ्यांकडून वर्तवण्यामध्ये येत आहे. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यामध्ये येत आहे. राज्यामध्ये उन्हाचा चटका वाढल्याने विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये होरपळ कायम आहे. कोकणामध्ये उन्हाचा चटका उकाडा असह्य होत आहे. आज म्हणजे दिनांक चार तारखेला कोकणामध्ये उष्ण आणि दमट हवामानाचा, तर महाराष्ट्र आणि मध्य मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी उष्ण लाटेचा इशारा हवामान विभागाने आज जाहीर केला आहे. जनावरे मृत्यूंच्या पंचनाम्यांचा अहवाल शासनाकडे सादर करण्यामध्ये आला आहे. अवघ्या दोन दिवसांमध्ये मदत देण्यामध्ये येणार आहे. अवकाळीमुळे नुकसान, पशुपालकांना दिलासा, तातडीच्या मदतीस मिळाली आहे मंजुरी. एप्रिल महिन्यामध्ये दररोज अवकाळी पावसाने हजेरी लावली होती. यामुळे रब्बी पिकांचे नुकसान झाले होते. वादळी वाऱ्यासह वीज पडण्याच्या घटनांमुळे जिल्ह्यामध्ये तब्बल नव्वद जनावरांचा मृत्यू झालेला आहे. तसेच एका व्यक्तीच्या अंगावर वीज पडून मृत्यू झाला होता. प्रशासनाकडून घटनेचे पंचनामे करण्यामध्ये आले आहेत आणि प्रशासनाकडून पशुपालकांना दिलासा देण्यामध्ये येणार असून पशुपालकांना त्वरित नुकसान भरपाई देण्याचे आदेश वरिष्ठ पातळीवरून देण्यामध्ये आले आहेत. येत्या आठवड्यामध्ये पशुपालकांना नुकसानीची मदत मिळणार असल्याचे निवासी उपजिल्हाधिकारी सोहम वायाळ यांनी या ठिकाणी स्पष्ट केले आहे. पीक कर्जाच्या पुनर्गठनासाठी ऑगस्टपर्यंत मुदत देण्यामध्ये येत आहे. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये वाटप झालेल्या पीक कर्जाचे पुनर्गठन करून परतफेडीसाठी सवलत दिली जात आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी त्यासंबंधीची अधिसूचनाही काढली आहे आणि त्याची अंमलबजावणी सध्या सुरू आहे. या पुनर्गठनासाठी आता ऑगस्टपर्यंत मुदत देण्यामध्ये आली असून पीक कर्जाची परतफेड करू न शकणाऱ्या शेतकऱ्यांनी या सवलतीचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा अग्रणी बँकेने या ठिकाणी केले आहे. अनुदानासाठी शेतकऱ्यांचे तहसीलमध्ये ठिय्या आंदोलन, अतिवृष्टीची मदत तात्काळ देण्याची मागणी. तालुक्यामधील शेतकऱ्यांना मागील वर्षाचे अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे शासकीय अनुदान आतापर्यंत मिळाले नाही. त्यामुळे मासेगाव येथील सुंदर आनंदे व युवा शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने शुक्रवारी तहसील कार्यालयाच्या महसूल विभागामध्ये एक तास ठिय्या आंदोलन करण्यामध्ये आले. कागदपत्रांची पूर्तता करून देखील तहसील कार्यालयाकडून उडवाउडवीचे उत्तरे मिळत असल्याने शेतकऱ्यांनी या ठिकाणी आंदोलन केले आहे.
मोदी सरकारचा पक्षपाती निर्णय, गुजरातचा पांढरा कांदा निर्यात होणार तर महाराष्ट्राच्या लाल कांद्यावर निर्यात बंदी कायम. केंद्र सरकारने गुजरातमधून दोन हजार टनापर्यंत पांढऱ्या कांद्याच्या निर्यातीला परवानगी दिली आहे. ही निर्यात देशामधील तीन बंदरावरून होणार आहे. निर्यात करताना गुजरातच्या फलोत्पादन विभागाची मंजुरीही बंधनकारक करण्यामध्ये आली आहे. विदेश व्यापार महासंचालनालयाने यासंबंधीची अधिसूचना गुरुवारी काढली आहे. विदेश व्यापार महासंचालनालयाने आपल्या अधिसूचनेमध्ये म्हटले आहे की पांढऱ्या कांद्याची एकत्रित निर्यात दोन हजार टनांपर्यंत जास्त नसावी. तसेच ही निर्यात तात्काळ सुरू होईल आणि ठरलेल्या बंदरावरूनच करण्यामध्ये येणार आहे. पांढऱ्या कांद्याच्या निर्यातीसाठी मुद्रा बंदर, पिपगाव बंदर आणि नावा शेवा किंवा जे एन पी टी सी बंदरावरून परवानगी देखील देण्यामध्ये आली आहे. म्हणजे हे बंदर वगळता इतर बंदरावरून निर्यात होणार नाही याची दक्षता देखील या अंतर्गत घेण्यामध्ये येणार आहे. तर मग अशा प्रकारच्या आजच्या दिवसभरातील प्रमुख आणि झटपट अशा thalak batmya आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिल्या आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज thalak batmya जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.